यूट्यूबला लाईव्ह करतो आहे. महाराष्ट्रातील कुस्त्यांचा सीजन आता संपलेला आहे आणि तो संपत असतानाच महाराष्ट्रामध्ये आता पावसाचाही सीजन सुरू झाला आणि त्याच्याबरोबरच अनेक पैलवान आता शालेय स्पर्धेंच्या तयारीला लागलेले दिसून येतात. शालेय स्पर्धा पुढच्या एक दोन महिन्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत आणि अनेक पैलवान आता तयारीला लागलेले आहेत, जे अंडर फोर्टीन असेल, अंडर सेवन्टीन असेल, अंडर नाईन्टीन असेल त्याबद्दल. पण मागील काही दिवसामधून सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठी चर्चा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये सुरू झाली. त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न असा होता की अनेक जे खेळाडू आहेत ते काय करतायत की स्वतःचं वय कमी करतायत आणि वय कमी करून ते खेळाडू लहान मुलांच्या गटामध्ये खेळतायत. म्हणजे वीस बावीस वर्षाचा खेळाडू आहे, चार चार पाच पाच वर्ष वय कमी केल्यात मुलांनी आणि ते लहान मुलांच्या गटामध्ये खेळतात. त्याचा परिणाम असा झाला की बारकाली पोरं जी आहेत, म्हणजे लहान मुलं जी आहेत, त्यांची कुठेतरी कुचंबना होते किंवा त्यांना स्कोप मिळत नाही, कारण मोठाली मुलं त्यांना हरवत आहेत सहजासहजी आणि त्या गटामध्ये नंबर मिळवत आहेत. आणि त्याच्यामुळं बारकाल्या लहान मुलं जी आहेत, ज्यांची खरं ओरिजिनल वयाची मुलं आहेत, त्या मुलांच्या पालकांच्या मनामध्ये कुठंतरी एक चीड आणि एक धगधग आहे कंटिन्युअसली की आमची पोरं लहान आहेत, ती ओरिजिनल आहेत, पण डुप्लिकेट पोरं त्या गटात खेळत आहेत आणि आमच्या पोरांचं नुकसान होतं आहे, लहान लहान मुलांवरती खऱ्या अर्थानं अन्याय होतोय. तर त्याच्याबद्दल आता अंडर फिफ्टीनची स्पर्धा बालेवाडीला महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या माध्यमातून पार पडली. पंधरा वर्षाखालची मुलांची स्पर्धा होती आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती संघानं जी ओव्हर एज मुलं होती, म्हणजे स्पर्धा चालू असताना सुद्धा त्यांनी बरीच मुलं बाद केली. फार चांगला, म्हणजे असं नाही म्हणता येत की त्यांनी निर्णयच घेतला नाही, पण बऱ्याच पालकांचा अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की आपली मुलं ओरिजिनल आहेत पण दुसऱ्याची डुप्लिकेट खेळतायत, आपल्या मुलांना हरवतायत. आणि मग लहान मुलांनी टिकायचं कसं, म्हणजे लहान मुलांनी करिअर करायचं कसं, त्यांना स्कोप कधी मिळणार आहे. तर ही जी दगदग आहे ती प्रत्येकाच्या बाबतीत दिसायला लागली. आणि आता तर अनेक जण सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह झालेले आहेत. अनेक जणांना बऱ्याच ठिकाणचं माहिती असतं, म्हणजे असं वाटतं बऱ्याच जणांना की आम्हाला समोरच्याला काही लक्षात येत नाही, कळत नाही. पण आज पालक जो आहे तो फार हुशार झाला या बाबतीमध्ये. म्हणजे मुलांच्या फार डॉक्युमेंट्स काढून आणतात, म्हणजे तो जन्मला कुठं, ते पहिली शाळेत कुठं गेला, कितव्या वर्षी गेला, का गेला, का उशिरा झाला, असे खूप सारे लॉजिकल प्रश्न ते काढतायत आणि त्याप्रमाणे ते प्रशासनाकडून माहिती मिळवून आणतायत. आणि त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये नक्कीच, म्हणजे जी मुलं ओरिजिनली खेळणार आहेत त्यांना होणारच आहे.
पण जी खोटं वय करून खेळतायत अनेक पैलवान, म्हणजे नुसतं कुस्ती क्षेत्रामध्ये नाही तर मग बॅडमिंटन असेल, फुटबॉल असेल, कबड्डी असेल, ह्या खेळांमध्ये सर्रास बऱ्यापैकी मुलं डुप्लिकेट खेळतायत. बरं, जे डुप्लिकेट वय करतायत त्यांनाही माहिती आहे की आपण डुप्लिकेट करून खेळलेलो आहे. लहान मुलांच्या गटामध्ये तुम्ही नंबर काढून काय मोठा लय तीर मारताय अशातला काय भाग नाही आहे. पण जी खोटं करणार आहेत त्यांनी फक्त मेडलसाठी करताय म्हणून जर करत असाल तर कुठंतरी याचा विचार करावा की उद्या भविष्यामध्ये आज जर आपण सुरुवात केली तर हे आपल्याही मुलांच्या बाबतीत होणार आहे. कारण ज्यावेळेस रेशीम किडा धागा विणायला सुरुवात करतो तर त्यावेळेस स्वतः तो स्वतःच्या जाळ्यामध्ये गुंततो आणि मरून जातो. तर जे पण अशा पद्धतीनं चुकीच्या मार्गानं वय कमी करतायत आणि चुकीच्या पद्धतीनं आपल्या त्या गटामध्ये खेळतायत, नंबर मिळवतायत, त्यांना माझी विनंती की तुम्ही जर अशा पद्धतीनं जर वागला तर म्हणजे जर तुम्ही सापडला शासनाच्या कचाट्यात किंवा जर लेखी खरंच अर्थानं जर एखाद्यानं सिरियस घेऊन जर केलं तर तुमच्यावरती फौजदारी गुन्हा होऊन तुमच्यावर क्रिमिनल केसेस दाखल होतील. शासनाची फसवणूक करणं, कागदपत्रांमध्ये हेराफेरी करणं आणि म्हणजे एक प्रकारचा ही चोरी आहे. याचा बऱ्याच खेळाडूंना आणि पालकांना विसर पडतो की वय कमी केलं मग कोणाला काय कळते. अरे तुम्हाला मिशा फुटल्या मग तुम्ही सतरा वर्षाच्या चौदा वर्षाच्या पोरांच्या गटात खेळता. म्हणजे आपली नैतिकता कुठं चालली, आपलं वय आहे का तेवढं? साधा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा ना, माझं वय आहे का तेवढं? नाही आहे, मी नाही खेळला पाहिजे. पण जर तुम्ही अशा पद्धतीनं चुकीचं काहीतरी करून त्या वजन गटामध्ये, त्या वयोगटामध्ये खेळण्याचा जर प्रयत्न केला तर शासन तुम्हाला सोडणारच नाही आहे, आजकाल पालकही सोडणार नाही आहेत तुम्हाला, आणि त्याच्यावर भरपूर वाद येणाऱ्या सहनशीलतेचा अंत होऊ शकतो. काही वेगळ्याही घटना महाराष्ट्रात घडून येतील, म्हणजे असं सांगू शकत नाही की, कारण पालकांमध्ये तो रोष आहे आत्ताच्या कंडिशनमध्ये की आमचा पण त्याच्या गटात कोणतरी पोरगं वय कमी करतंय आणि ते खेळतंय आणि माझ्या पोराला पाडतंय, ही जी भावना आहे ना ती प्रत्येक पालकाच्या आज मनामध्ये आहे. आणि जर ते वेळेच जर नाही सुधारलं गेलं ना फार म्हणजे प्रॉब्लेमॅटिक ठरणार आहे, याचा खरं तर विचार केला पाहिजे प्रत्येकानं, नाहीतर मग त्याला मजा राहणार नाही आणि खूप अवघड होऊन जाणार आहे. म्हणजे खूप म्हणजे तुम्ही बघू शकता की बरेच व्हॉट्सअप ग्रुप आहेत, एकदा जरा चेक केलं तर लक्षात येईल की खूप खदखद आहे लोकांच्या मनामध्ये की अशा पद्धतीनं आमची मुलं मुलांवरती अन्याय होतो आणि कोणीतरी समोर एक्स वाय झेड पोरगा आहे तो वय कमी करतो आणि खेळतो. तर माझी विनंती असेल त्या पालकांना, त्या खेळाडूंना जी वय कमी करतायत त्यांच्यासाठी की तुम्ही कृपया असं प्लीज करू नका. आणि जर कदाचित जर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीने जर सापडला तर तुम्हाला पण सोडणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये थोड्याच दिवसामध्ये ऑलिम्पिक वीर बबनराव डावरे असतात यांच्या जीवनावरती एक पुस्तक त्यांचा मुलगा यांच्या माध्यमातून येत आहे. त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी पण आहेत, त्यांच्याही माध्यमातून दीपा बालघरे जे आहेत त्यांच्या माध्यमातून हे पुस्तक येत आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या माणसानं एकोणीसशे छप्पनच्या मेलबर्न ऑलिम्पिकमध्ये या देशाचं प्रतिनिधित्व केलं, फक्त आणि फक्त इच्छाशक्ती आणि कष्टाच्या जोरावरती, तर त्या व्यक्तिमत्वाबद्दलचं पुस्तकही लवकरच आता महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही त्याचं बॅकग्राऊंडला त्याचं कव्हर पेज पण पाहू शकता की ज्या पुस्तकाच्या माध्यमातून वस्ताद बबनराव डावरे जे पुणे जिल्ह्याचे खेळाडू आहेत, खेड तालुक्यामधून प्रतिनिधित्व करायचे, त्यांच्या जीवनावरती हे पुस्तक आहे. राज्य शासनानं पुढं त्यांना शिवछत्रपती पुरस्कार दिला आणि खऱ्या अर्थानं मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलनामध्ये ज्या माणसाने अनेक पैलवान घडवले असे बबन डावरे असतात, त्यांच्या जीवनावरती ते पुस्तक येतं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण खेळाडू म्हणून त्यांचं जीवन किती खडतर होतं हे आपण त्या पुस्तकाच्या माध्यमातून पाहिलं पाहिजे. आणि म्हणजे एक ग्रामीण भागातला खेळाडू स्वतःच्या कष्टाच्या जोरावरती ऑलिम्पिकला जातो आणि त्याच्याच विरोधाची बाजू अशी आहे की एक तेवीस चोवीस वर्षाचा मोठ्या वयाचा, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की फार वय त्याचं होतं आलं लग्नाचं, आणि तो आज सतरा वर्षाच्या पोरांच्या गटामध्ये खेळतोय आणि खऱ्या बारकाल्या पोरांचा खऱ्या अर्थानं नुकसान करतोय. मला वाटतं की याच्यात कुठंतरी पालकांची चूक आहे, वस्तादांची चूक आहे, कोचेसची चूक आहे आणि त्या खेळाडूची चूक आहे. स्वतःच्या मनाला एक साधा प्रश्न विचारावा त्यानं की माझं वय बसतंय का? नाही बसत, नका खेळू. एखाद्या लहान लेकराचं नुकसान करून तुम्हाला काही मिळणार नाही, परंतु त्याचा म्हणजे तुम्हाला फक्त त्याच्या बद्दुआच मिळतील, म्हणजे त्याचा तुम्हाला शापच मिळेल की तुम्ही चुकीच्या पद्धतीनं खेळताय, चुकीच्या पद्धतीनं त्याला हरवताय आणि चुकीच्या पद्धतीनं त्या गटात नंबर काढून तुम्ही गावभर बॅनर लावताय की माझा काहीतरी पहिला नंबर आला अमुक अमुक स्पर्धेमध्ये आणि वय वर्ष तुझं किती, चौदा वर्ष, म्हणजे याच्या वटावरती मिशा दाढ्या करून हा स्पर्धेला खेळतो आणि गावाला सांगतो की हा चौदा वर्षाचा आहे, सोळा वर्षाचा आहे. तर माझी पालकांना विनंती आहे की कुठंतरी झटपट यश मिळण्याच्या नादामध्ये तुम्ही आपल्या मुलांचं नुकसान करू नका, त्यांना चुकीची सवय लावू नका. आज तुम्ही फक्त वयाची चुणूक आहे, तुम्हालाही माहिती आहे तुमचा मुलगा सतरा वर्षाचा नाही, नका खेळून देऊ त्याला, त्याच्या चुकांवरती तुम्ही पांघरून घालू नका. जर तुम्ही त्याच्या चुकांवरती पांघरून आज घातलं तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला त्याच्या खूप साऱ्या चुकांवरती तुम्हाला पांघरूनच घालावं लागेल आणि एक दिवस असा येईल की ते पोरगं तुमचंही काही ऐकणार नाही.
म्हणजे तुमच्याच हातानं तुम्ही खड्डा खांदून तुम्हीच त्याच्यामध्ये पडताल. पालकांना विनंती आहे, चुकीच्या पद्धतीनं पोरांना काहीतरी करून देऊ नका. खूप सारे मार्ग आहेत. तुम्हाला नाही पहिल्या वर्षी यश मिळालं, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी प्रत्येकाचा दिवस उजाडतो. थोडं धीर धरायला शिका आणि तुम्ही जर धीर नाही धरला तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आता मी ते बबन डावरे वस्तादांचं पुस्तकाची स्क्रीन पाठीमागे लावली, त्याचं कारणच आहे की कोणतीही सुविधा नसताना फक्त आणि फक्त कष्ट, इच्छाशक्ती, आपल्या गुरुजनांचा आदर याच्या जोरावरती ऑलिम्पिक सारख्या खेळामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणं सोपी गोष्ट नव्हे. आज त्यांच्या जीवनावर जी पालक मंडळी, जी मुलं वय कमी करून खेळतात त्यांच्यात थोडी सुदबुद्धी तरी येऊ दे की काही सुविधा नसताना सुद्धा जर माणसं ऑलिम्पिकपर्यंत जात असतील तर आपल्या मुलांना फार भरपूर सुविधा चांगल्या आहेत. फक्त कष्ट करण्याची गरज आहे आणि थोडं धीर धरण्याची गरज आहे. तर मला वाटतं त्या बाबतीत त्यांना विचार करावा. एम एच तेरा रेसलिंग हाय म्हणताय साहेब, हाय, तुम्ही आलेला आहे, तुमचा चांगला चॅनल चालू आहे आणि असंच आम्ही काहीतरी नवीन टॉपिक घेऊन याच्यावरती येत असतो. आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा की नक्की त्यांनाही कळू देत की चुकीचं काय, बरोबर काय. कारण अनेक मैदानांना आम्ही फिरतो, आम्हालाही माहिती की कोण डुप्लिकेट आहे, कोण खरं खेळतंय. फक्त एवढं आहे की आम्ही फक्त बोलत नाही. त्यामुळं पालकांनी एवढा विचार करावा की समोरच्याला सगळं माहिती आहे, पण किती दिवस आम्ही शांत राहणार आहोत. कारण शेवटी जर येणाऱ्या पिढीसाठी जर तुम्ही नुकसानदायक ठरत असाल तर सहानुभूती नक्कीच दाखवली जाणार नाही आहे त्याच्याबद्दल, म्हणजे ती कुणाकडूनच नाही. आणि प्रत्येक स्तरातल्या माणसांना ज्यावेळेस सहानुभूती बंद करेल किंवा खोट्याला विरोध करतील त्या दिवशी नक्कीच आपली पोरं त्या त्या वजन गटात ओरिजिनली वयोगटामध्ये नंबर काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आजच्या व्हिडिओचं तात्पर्य एवढंच की बरेच दिवस झालं हे वाचत होतो आणि आज कुठेतरी व्यक्त करायचं म्हणून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आपण व्हिडिओच्या कुस्तीचा चॅनेल पण आत्ता ग्रो करतोय किंवा त्याच्याबरोबर अजून वेगवेगळे विषय आपण घेऊन लोकांच्या समोरे जाणार आहोत. तरी माझी विनंती की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया त्याच्यावरती कळवा. कारण तुम्ही सबस्क्राईब करण्यासाठी काही जास्त पैसे लागत नाहीत, परंतु त्या सबस्क्राईबनं अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. विनंती असेल की हा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, नुसतं सबस्क्राईब पण करा. आणि जे खोटं करतायत त्यांनी लक्षात ठेवा, देवाची काठी लाग लागते पण फक्त आवाज करत नाही एवढं आहे. तुम्ही चुकीचं करून जर यश मिळवाल तर नक्कीच देवाची काठी तुमच्या पाठीवरती पडल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.